नाही, महाराष्ट्र पोलिसाला धुडकावून आम्ही आज जाणारच आहे. आज तिथं लाठीचार्ज होण्याची शक्यता आहे. आम्हाला बंदी घातली जाते, हुकुमशाही केली जाते. महाराष्ट्र पोलिसांची भूमिका ही मराठी माणसाच्या विरोधाची भूमिका आहे. हे कर्नाटक सरकारची दडपशाही आहे. या या कर्नाटकच्या सरकारनं पेक्षा महाराष्ट्राचे पोलीस इथं अडवतात. या महाराष्ट्राच्या पोलिसांची बंदी आहे काय? म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ना मराठी माणसाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करतात. कर्नाटकची माणूस पुढे आहेत, तुम्ही कशाला इथं काय करताय? महाराष्ट्र पोलिसांची भूमिका ही मराठी माणसाच्या विरोधाची भूमिका आहे. हे महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आहे, हे महाराष्ट्रातले पोलीस इथं थांबवतात, म्हणजे ह्यांचे हात मिळवणे झाले की काय कर्नाटकवाल्यांच्या बरोबर? सीमावासीच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार उभं राहत नाही. जर महाराष्ट्राचं सरकार उभं असतं तर शंभूराजे देसाई आणि त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील हे या ठिकाणी आले असते. महाराष्ट्रानं या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. आज तिथं लाठीचार्ज होण्याची शक्यता आहे. आम्हाला बंदी घातली जाते, हुकुमशाही केली जाते. त्या हुकुमशाही जुगारून आम्ही जाणार आहोत. मग आमचं असं मत आहे, त्याने का हो सत्तेमध्ये तुम्ही आहेत, Eknath Shinde पण इथून तिकडे जायला पाहिजे ना, का नाही म्हणत? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी Shiv Sena झाली, ती Shiv Sena तुम्ही आमची म्हणता, मग आज मराठी माणसासाठी Eknath Shinde काय येत नाहीत? नाही, महाराष्ट्र पोलिसाला धुडकावून आम्ही आज जाणारच आहे. आता बघून तर घेतो, थोड्या घोषणा देतो, त्या कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवतो काय करायचं ते. आमची लढाई आहे ते कर्नाटकवाल्यांच्या बरोबरची आहे, पण महाराष्ट्राच्या पोलिसांनी कशा करता करतात हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
मला आश्चर्य वाटतंय महाराष्ट्र सरकारचं, महाराष्ट्र पोलिसांचं मला आश्चर्य वाटतंय. यापूर्वी आतापर्यंत कर्नाटक सरकार आम्हाला अडवत होतं, मला महाराष्ट्र पोलीस आम्हाला अडवत आहेत. म्हणजे मराठींचा किती तिरस्कार आहे ह्या महाराष्ट्र सरकारचा, ह्या गृह खाते ह्यात स्पष्ट होतोय. एकीकडे मराठी मतांसाठी तुम्ही मुंबईसह महाराष्ट्रात लोटांगण घालताय आणि मराठी बांधवावर अन्याय चाललाय, तिथं आमची भूमिका आम्ही मांडायला पाहिजे, मांडली पाहिजे. ही दंडुकशाही हुकुमशाही महाराष्ट्रात सुरू झालेली आहे, हे जो घोतक आहे ह्या सरकारचा, ह्या पोलीस गृह खात्याचा मी आम्ही तीव्र शब्द निषेध करतोय. महाराष्ट्र सरकार हे मराठी भाषिकांच्या पाठीशी नाही हे स्पष्ट आज होतं इथं. मग मुंबईत आणि महाराष्ट्रात लोटांगण कशाला घालता मराठी बांधवांसाठी, कशाला पुळका घालता इथं? एक आम्ही समजू शकतो ते कर्नाटक सरकार आम्हाला अडवतंय, त्यांचं प्रशासन आम्हाला अडवतंय, ह्यांचा काय संबंध? आम्हाला काय अडवत ते अडवून देत ना.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू.